तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. शेतकऱ्यांसाठी मित्रांनो, आता जे केंद्र शासनाच्या माध्यमातून योजना सुरू आहे PM किसान सन्मान निधी योजना, त्याच्या अंतर्गत मित्रांनो जे आता वर्षाला 6000 रुपये दिले जातात केंद्र शासनाच्या माध्यमातून, ते आता त्यामध्ये वाढ करून मित्रांनो आता ते 9000 रुपये करण्यात आलेले आहेत. अशी माहिती मित्रांनो तुम्हाला न्यूजच्या माध्यमातून, न्यूजपेपरच्या माध्यमातून, वेबसाईटच्या माध्यमातून मिळत असेल. परंतु मित्रांनो, आता ही माहिती का दिली जाते किंवा ही माहिती खरंच खरी आहे का? आता PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत 6000च्या ऐवजी 9000 रुपये खरोखर करण्यात आलेले आहेत का? ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे एक्झॅक्टली आपण हे बघण्याचा किंवा समजण्याचा प्रयत्न करणार आहोत की ही माहिती खरी आहे का, म्हणजे जसं की 6000च्या ऐवजी आता 9000 रुपये दिले जाणार, किंवा मित्रांनो तुम्ही असेही सुद्धा अपडेट्स बघितले असतील की आता PM किसान आणि नमो किसान सन्मान निधी योजना मिळून 15,000 रुपये आता शेतकऱ्यांना मिळणार आहे. ही एक मोठी खुशखबर आहे, मोठी अपडेट आहे, अशी माहिती आपल्याला मिळत आहे. न्यूजपेपरच्या माध्यमातून सुद्धा दिली जाते, जसे की ऑनलाईन जे न्यूजपेपर असतात, ई पेपर असतात, त्यांच्या माध्यमातून, जे वेबसाईट असतात त्यांच्या माध्यमातून आपल्याला ही माहिती पाहायला मिळते. तर मित्रांनो, छोटीशी व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. आणि आता मित्रांनो मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो की ही माहिती कुठून दिली जाते आणि याच्या मागचं कारण काय हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू की अशी माहिती का दिली जाते. तर ठीक आहे, तर सर्वात पहिले मित्रांनो आपण आता स्क्रीनवरती बघूया की काय आपल्याला बघायला मिळतं जेव्हा आपण या प्रकारामध्ये सर्च करतो की आता 6000च्या ऐवजी 9000 PM किसानमध्ये मिळणार आहेत का. जसं की मित्रांनो मी आता इथे तुमच्या समोर आहे ना सर्च करतो PM kisan 9000 update news. जसं आपण एक सामान्य व्यक्ती सर्च करतो ना मित्रांनो, तसंच आपण इथे सर्च करूया. आता बघा मित्रांनो, मला इथे समोरच रिझल्ट भेटलेत, समोरवरती 3 रिझल्ट भेटलेत या संदर्भातले आणि खाली अजून पण रिझल्ट आहेत ज्यामध्ये हेच दाखवलं की PM किसानमध्ये आता 6000च्या ऐवजी 9000 रुपये मिळणार आहेत. परंतु मिळणार आहेत का नक्की हे आपल्याला कसं कळायचं ते आपण जर व्यवस्थित वाचलं तर आपल्याला कळेल. तर आपण एक दोन रिझल्ट इथं ओपन करून बघूया. मी काही कोणाचे न्यूज आहेत काय आपण इथे नाव घेणार नाही आहे, परंतु सगळ्यात पहिलेच रिझल्ट बघा मित्रांनो, या वेबसाईटवरती तुम्ही बऱ्याच वेळा न्यूज वाचले असतील. आता इथे बघा तुम्ही काय हेडलाईन दिलेली आहे, pm kisan yojana में अब 9000 रुपये मिलेंगे, कब मिलेंगे, कब से स्टार्ट होने वाला है, कुछ मतलब काहीच माहिती इथे दिलेली नाही आहे. ठीक आहे, दुसरं बघा मित्रांनो, बजेट 2023 PM किसान सन्मान निधी योजना 9000 रुपये होने की म्हणजे होने की आशंका आहे समोर. आता मित्रांनो ही जी अपडेट आहे ना ती केव्हाची बघा, 1 फेब्रुवारी 2023ची आहे, म्हणजे याला खूप जास्त टाईम झालेला आहे. आता दुसरं बजेट येण्याची वेळ आलेली आहे. ठीक आहे, तिसरी बघून घेऊ मित्रांनो, बजेट 24-25 आता जे काही समोर येणार आहे, बजेट 24-25 PM किसान की राशि 6000 से बढ़कर होगी. आता होगी किती ते समोर दिसेल आपल्याला. ठीक आहे, आता याच्यात आपण ओपन करून घेऊया याला. तिसरा रिझल्ट आपण याच्यामध्ये बघतोय. आता इथे बघा मित्रांनो, आपण यांच्यावर भरोसा करतो आणि न्यूज वाचतो, पण इथे माहिती अशी दिलेली असते ना मित्रांनो, भ्रमित करते आपल्याला. हेडलाईनच अशा दिलेल्या असतात, PM किसान की राशी 6000 से बढ़कर होगी 9000. होगी, झालेली नाही आहे, होण्याची शक्यता आहे असं आहे मित्रांनो, है ना. म्हणजे ही शक्यता मागच्या वर्षीसुद्धा दर्शवली जात होती की आता 6000च्या ऐवजी 9000 होतील आणि तीच शक्यता आता पुन्हा या वर्षामध्ये सुद्धा दाखवली जाते. म्हणजे आता मित्रांनो 2 महिन्यानंतर, 1 महिन्यानंतर बजेटच आहे, जवळपास 1 महिना बाकी आहे बजेटला. असेच तुम्हाला मित्रांनो इथे सगळ्या न्यूज बघायला मिळेल. जसं की आता आपण खाली येतोय, थोडा पुढचा रिझल्ट बघूया. नए साल से किसानों को 6000 नहीं मिलेंगे 9000. आता पुन्हा इथे ओपन करून बघूया आपण याला. नए साल से किसानों को 6000 नहीं मिलेंगे 9000 रुपये सालाना, बस करना होगा ये काम. आता काय काम आहे ना मित्रांनो, याच्यामध्ये काही नसतंय. KYC करा, अमकं करा, ढिमकं करा असं सांगितलेलं असतंय आणि दिए जाएंगे 6000 रुपये की जगह 9000 रुपये दिए जाएंगे असं सांगितलं जातं आहे. परंतु ही काही ऑथेंटिकेट नाही आहे मित्रांनो न्यूज, हे सर्व अंदाजात दिलेलं आहे. आता मित्रांनो असे जे न्यूज येत आहे ना, त्या फक्त या भरोशावर येत आहे की समोर एकतर इलेक्शन आहे. इलेक्शन असल्यामुळे काय होतं आहे मित्रांनो, आपला कृषीप्रधान देश आहे, शेतकरी खूप जास्त आहे आपल्या देशामध्ये. तर मित्रांनो शेतकऱ्यांचे जे वोट आहे ते घेण्यासाठी मित्रांनो केंद्र शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून वेगवेगळे अपडेट काढले जाते. जसे की शेतकऱ्यांसाठी काही काही योजना सुरू करण्यात येत आहे. म्हणजे ही काही माहिती खरी नाही आहे, केंद्र शासनाच्या माध्यमातून या संदर्भात काही अपडेट नाही आलेली. ही फक्त मनाने यांनी बनवलेली न्यूज आहे. एका न्यूजवाल्यांनी बनवली तर दुसरा त्याला पिक करतो, त्याला तो उचलतो, असं असतं. आणि त्याच्याच मागोमाग मग सगळेच व्हिडिओसुद्धा यायला लागतात यूट्यूबला, असं आहे. तर मित्रांनो ही माहिती सरासर खोटी आहे, खोटी म्हणू शकतो किंवा एक फक्त अंदाज आहे. अजून काही याच्यावरती अपडेट आलेली नाही आहे की फिक्स 9000 मिळणार आहेत वर्षाला PM किसानच्या योजनेच्या अंतर्गत. हे आहे की मित्रांनो राज्य शासनाच्या माध्यमातून महाराष्ट्रासाठी मित्रांनो नमो किसान योजनाला सुरुवात करण्यात आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून 6000 रुपये मिळणार आहेत आणि दिले जाते. त्याचा पहिला हप्तासुद्धा देण्यात आलेला आहे आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून जे PM किसान योजनेच्या अंतर्गत 6000 रुपये दिले जाते ते सुद्धा तसेच सुरळीत सुरू आहेत. तर मित्रांनो हे दोन्ही मिळून 12,000 रुपये ते मिळणार आहेत हे नक्की आहे. परंतु PM किसान योजनेच्या अंतर्गत जे 9000 रुपये येणार आहेत अशी माहिती दिली जाते ती खोटी आहे. खोटी म्हणायच्या ऐवजी मित्रांनो त्याचा एक फक्त अंदाज आहे आणि यांनीसुद्धा खाली आतमध्ये तेच दिलेलं आहे की याचा अंदाज आहे, आशंका आहे 30% त्याचं बजेट वाढणार आहे किंवा 70% त्याचं बजेट वाढणार आहे अशी माहिती दिलेली आहे. परंतु ते सगळं अंदाजाने दिलेलं आहे, असं काही फिक्स नाही आहे, ठीक आहे ना. हां, जर मित्रांनो येणाऱ्या बजेटमध्ये याबद्दल काही माहिती देण्यात आली तर आपण त्यावरती नक्कीच व्हिडिओ घेऊ. आणि मित्रांनो बजेटमध्ये जर याबद्दल काही अनाऊन्समेंट झाली तर ती माहिती आपण खरी मानू. तोपर्यंत मित्रांनो जे काही तुम्हाला न्यूज पाहायला मिळत आहेत ते सर्व अशाच फेक न्यूज आहेत. मित्रांनो काय खरी माहिती असेल ती आपल्या चॅनलवरती नक्की आपल्याला पाहायला मिळेल. तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.